हरिओम हरिओम हरिओम. ज्ञानदेव तुकाराम. हरिओम.
समोर या, समोर, समोर या, समोर. रोडवर कोणी थांबू नका. समोर या महिला मंडळ, समोर या, समोर या. रोडवर थांबू नका, या समोर आता. चला समोर या, समोर या. चला समोर या, समोर या, मागे जरा, मागे जरा. चला
तिकडे जा.
चला मागे या. चला रोडवर कोणी थांबू नका, लाईनीमध्ये या समोर. चला समोर या. चला चला बाहेरचे मंडळ मागे या. चला अंतर ठेवा बरं, थोडंसं लाईन धरा, पाठीमागे या, या इकडं. बरं आज या, आता ठेवायचं नाही बस, नाही तिथं. अशी लाईन धरा, पाठीमागे या, पाठीमागे. अंतर अंतर ठेवा, बस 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 बस. चला पाठीमागे. नाही नाही नाही, माग माग माग, पाठीमागे या. अंतर ठेवा, अंतर थोडं थोडं, पाठीमागे या. चला या ठिकाणी बीड नगरीमध्ये वारकरी साहित्य परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सर्व वारकऱ्याच्या वतीने या ठिकाणी काकाजीने हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला.
हरिओम हरिओम
आम्ही बीड जिल्ह्यातील सर्व वारकरी त्यांच्या असणारे त्या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी बीड शहरामध्ये घेतलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
हरिओम हरिओम हरिओम.
महिला मंडळाला विनंती आहे की सर्वांनी आतमध्ये यायचंय. चला.
ऐका, सर्वांना विनंती आहे, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र ज्ञानोबा तुकाराम आधार दिंडी आपण या ठिकाणी केलेली आहे. प्रथमच आपल्या या बीड शहरामध्ये सर्व वारकऱ्यांच्या भेटीकरता या वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष श्री विठ्ठल काकाजी यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये एकदा स्वागत करायचं काकाजींचं. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. जसं या शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर जे संकट आलेलं आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अतिवृष्टीचं संकट सर्व शेतकऱ्यांवर, सर्व वारकऱ्यांवर, सर्वांवर जे संकट आलेलं आहे, या संकटाचं कुठेतरी निवारण व्हावं आणि यांना काहीतरी आधार मिळावा.
ए गाडा ए घे साईडला, पलीकडे घे.
खऱ्या अर्थानं ज्ञानोबाराय तुकोबाराय दिंडी त्याकरता आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
हो रा हा
सर्व शेतकऱ्यांना आधार देण्याकरता, संतांचे विचार घरोघर पोहोचण्याकरता खऱ्या अर्थानं वारकरी साहित्य परिषद काम करत आहे.
गडी घालायची.
म्हणून सर्व शेतकऱ्यांना काहीतरी बळ मिळावं याकरता आपल्या सर्वांच्या भेटीकरता काकाजींचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. हॅलो, आपल्या सर्वांच्या भेटीकरता आवर्जून काकाजी या ठिकाणी आलेले आहे सर्वांना भेटण्याकरता आणि या भेटीचं नियोजन सर्व वारकरी मंडळी आवर्जून तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद.
घाला ना गडी त्याची गडी घाला की.
सर्व महाराष्ट्रामधील सर्व या अतिवृष्टीच्या संकटामध्ये होरपळून गेलेला शेतकरी असेल किंवा वारकरी असेल, प्रत्येकाला काही ना काहीतरी या निसर्गाच्या अडचणीमध्ये वाटचाल करण्याचं धैर्य मिळावं याकरता संतांचे विचार आपल्याला आपण सहज संतांचे विचार घेत असतो आणि हे संतांचे विचार वारकरी साहित्य परिषद बऱ्याच वर्षापासून प्रत्येक घरोघरी संतांचे विचार पोहोचावे याकरता वारकरी साहित्य परिषद या ठिकाणी काम करत आहे.
काय जय हरी जय हरी जय हरी जय हरी. रामकृष्ण हरी महाराज आले का?
आणि आपल्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष श्री हरिभक्त परायण.
अरे अरे.